Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तुम्हाला गुड मॉर्निंग म्हटलं तरीसुद्धा माझी मॉर्निंग आज व्यवस्थित नाही आहे, कारण सकाळी उठल्यापासून ना मला ताप पण आलेला आहे आणि पूर्ण अंग दुखतंय. त्यात ना रात्री एवढी थंडी होती, एवढी थंडी होती, बापरे. म्हणजे ना मला वाटतं बिलो असं फिफ्टीन डिग्रीच्या बिलो होती. मग त्यामुळे ना सगळे म्हणजे प्रत्येक जणांना थंडीने अशी ते झालेले, कोणालाही झोप लागत नव्हती, अशी हालत झाली होती. पण Finally आता ना जरा ऊन पडलंय म्हणून इथे चादर घेतली. आणि त्यातनं मी चादर आणली नव्हती, कारण मुंबईमध्ये थंडी नाही आहे, तर म्हटलं इथे काय थंडी असणार, फक्त शॉल आणलेला अंगावर. आणि आता ना खरंच जरा उन्हात बसली तर बरं वाटतंय. सगळ्यांना खूप त्रास झालाय.
मला नाही झाला.
यांनी असे जाड घातलेत ना. आता दर्शनने हुडी काढून दिली मला, म्हणाला अरे मम्मी एवढा त्रास होत होता, तू मला रात्री सांगायचं ना, मी तुला दिलं असतं. म्हटलं ठीक आहे, आता मला होतोय तसा त्रास सगळ्यांना होत असणार ना, म्हणून मी काय सांगितलंच नाही. आणि आता दर्शनने औषध आणून दिलं, औषध खाल्लं. नशीब येताना मी डॉक्टरकडे जाऊन ना औषध पण घेऊन आलेली, अचानक त्रास झाला तर काहीतरी. पण आता खरं सांगू, या मोमेंटला एकदम पोटात कळ येते, पाय दुखतायत. आणि आमच्या सोयऱ्यांनी ना इथे बेळगावला राहतात ना ते, त्यांनी मस्त नाश्ता आणून दिलेला आहे, दाखवते. मस्त एकदम गरमागरम असे ना वडे आणि इडली. आणि इडली तर एवढी सॉफ्ट आहे, मी एकच खाल्ली पण एवढी सॉफ्ट आहे ना छान. आता बरं वाटत नाही तर मला असं मळमळत आहे.
अम्मा विचारत होती अजून आणू दे का थोडं तुला?
हां नाही नको राहू दे बस,
तुला बस झालं तेवढंच.
थोडा मी वडा खाईन एक वडा, हां वडा खाईन थोडासा.
थोडा खाशील ना? चालेल.
मस्त एकदम छान दिले, गरमागरम होती. आणि मी ॲक्च्युली ना ती लोकं आलेली तेव्हा झोपलेली, तर ठीक आहे आता त्यांना भेटायला झालं नाही, पण जाताना ना परत याच वेने जाऊ ना आम्ही, तेव्हा ती लोकं मला भेटतील, तेव्हा त्यांच्याशी मी बोलेन.
अगं थंड एवढं थंड होता ना रात्री की मी उठलो, मी झोपलोच नाही.
हो ना. हम्म. है ना.
नंतर मग मी परत झोपलो, जेव्हा थोडं असंच पडलेलो तेव्हा मी जाऊन परत झोपलो.
अरे सगळेजण तेच म्हणतायत, एवढी थंडी नाही की बापरे, असं पूर्ण अंग शोल्डर्स वगैरे दुखतायत, कुडकुड सगळे कुडकुडत होते.
कुडकुडत होतो मी फक्त.
आणि इथे व्ह्यू एवढा छान वाटतो ना सकाळचा. मी नेहमी जेव्हा शूट करते ना तर मी एवढे बाहेरचे व्ह्यूज काढते, पण यंदा ना खरं सांगू मला काही काढायची इच्छा होत नव्हती. पण आता म्हटलं की चला जरा व्लॉगला सुरुवात तरी करूया. आणि आता बेळगाव पण गेलेला आहे, आता आम्ही एक दीड तासामध्ये पोहोचू, मग तिथून मग जायचं यल्लमा डोंगरला. तर आता आम्ही ना इथून हुबळीला पोहोचणार. हुबळीहून बस केलेली आहे सावजीने आमच्या, तर बसमधून जायचं यल्लमा डोंगरला म्हणजे सौदत्तीला, आणि तिथून दर्शन वगैरे झाल्यानंतर परत आम्ही यमनूरला जाणार आहोत. तर असा आजचा पूर्ण प्रवास असणार आहे. मग तिथून सिद्धारूढ स्वामींच्या मठात जायचं, तिथे स्टे करणार आहे. सो पूर्ण मी तुमच्याबरोबर शेअर करत राहीन. तर बघा आता जरा औषध खाल्ल्यामुळे थोडंसं बरं वाटतंय आणि थोडा नाश्ता पण करून घेते पुन्हा. चला आता इथे धारवाड स्टेशन आलेलं आहे. धारवाड आलं की आता हुबळी लगेच आहे एका तासानंतर.
चला, मला खूप हौस असते असं स्टेशन आले की खाली उतरायची. आज तरी मी एकचदा जाऊन आली पुण्यात जरा, आणि आता नमा उतरली आहे, माझी जागा चालवते नमा.
कोणाचा फोटो?
याहून जास्त दिसतोय फोटो.
हमने सुजल दिसते.
त्या स्वतःच बोली उठे पाशी.
कोण कोणाला काही फरक नव्हता पडत.
सावजीवर Direct promotion.
तू अरे तू ऑल इंडिया न्यूजला सांगितलं, तिने फ्लॅश करून टाकलं.
चला आता ना हुबळी स्टेशन आलेलं आहे आणि फटाफट सगळ्यांनी बॅग्स वगैरे घेऊन आता इथून उतरायचं. आणि सगळे आमचे एकत्र आहेत ना, त्यामुळे अर्धे त्या साईडला गेलेत, म्हणजे त्या डोरने उतरायला, अर्धे इथून. आता इथे ना मी सगळं छान एकदम व्हॉइस ओव्हर म्हणजे व्हॉइस दिलेला होता, डायरेक्टच मी बोललेली पूर्ण व्हिडिओमध्ये. पण ना हे इयरफोन जे आहेत ना खरंच एवढे बेकार आहेत की काय मला माहीत नाही, त्याने काहीही आवाज रेकॉर्ड केला नव्हता. त्यामुळे आता एडिट करताना माझा एवढा मूड ऑफ झाला. खरं तर ना अगदी जीवाला लागतं जेव्हा आपण व्हिडिओ छान बनवतो आणि ज्या वेळेला असा आवाज येत नाही ना त्यावेळेला ना खूपच चिडायला होतं. पण आता काय करणार, त्याला काहीच ऑप्शन नाही आहे. तर ही आहे आरतीची बहीण ज्योती, आणि ज्योती पण खूप छान आहे, आमच्याबरोबर ती आलेली आहे आता हुबळीमध्ये, ती पण असणार आहे. तर इथे माझी शोभाक्का मावशी आणि मोठी मावशी माझी, आणि ही बेळगाव बे सॉरी बेळगाव नाही बेंगलोरची मावशी, तर सगळे मिळून नवलगुंदला जाणार आहे. आमचा हिरो सुमित म्हणजे नवरदेव, तो पण आता आहे आमच्याबरोबर. म्हणजे सगळे मिळून आम्ही आता हे करणार, मस्त एन्जॉय करणार. आणि आई वगैरे आहेत ना ते आता जातात मामाच्या गावी, कारण मामाच्या मुलाचंसुद्धा लग्न आहे आणि त्या लग्नाला मला तर जाता येणार नाही कारण माझे क्लास आहेत, त्यामुळे आई जाते. आणि मावशीची मुलगी आहे ही शोभाक्का, ती जाणार, या वहिनी आहेत ना त्या पण जाणार आहेत. म्हणजे ही लोकं सगळे तिकडे जात आहेत आणि आम्ही आता देवस्थानला जाणार इथून. आणि इथे ना आमच्या स्टेशनवरती मस्त अशा प्रकारची गाडी असते, ह्याला काहीतरी बग्गी वगैरे असं म्हणतात. आणि ही ना आपल्याला स्टेशनच्या बाहेरपर्यंत पूर्ण सोडते, खूप मस्त एकदम आहे. सामान वगैरे पण कॅरी करते. आता तिघी बहिणी बघा किती थाटात बसलेल्या आहेत का नाही, मस्तच वाटतंय तिघी बघून. त्यांचे इथे मी फोटोज पण काढले. तर आता तिघी जाणार आहेत नवलगुंदला म्हणजे मामाच्या घरी. तर तिथून नंतर मग लग्न वगैरे झाल्यानंतर मग आई येईल. अंकिता काकीचा गाव हुबळी, हुबली आमची एकच फक्त हुबलीवाली आहे घरी. हा, आणि आमची नवरी एक्साइटेड. चलो चला. आणि एवढं सुंदर आमचं हुबळी स्टेशन ना, एक नंबर आहे. हा.
चला मी दाखवते तुम्हाला कसं जायचंय. हा हे पहा, मस्तच आहे ना, किती छान वाटतं. आणि गावी आल्यानंतर ना सगळीकडे कन्नड ऐकायला मिळतं, भारी वाटतं आम्हाला. आणि मला पण स्वल्प स्वल्प कन्नड माताडक बरतेती, मी जास्त काही बोलत नाही, थोडं थोडं मला पण कन्नड येतं, भारी वाटतं. आणि मग अशा वेळेला ना मुद्दाम कन्नडमध्ये बोलते सगळ्यांशी, जे माझं पण थोडं ब्रशअप होत असतं. आता यांना आपण विचारूया, तुम्ही कोणत्या गावाहून आलाय? आकारी आजी यावर बघितली बंदे मुंबई.
मुंबई.
हे पण मुंबईहून आलेले आहेत. येस, काहीतरी बोला कन्नडमध्ये.
मुंबई खूप छान आहे. कन्नड नाही ಹೇಳ.
कन्नडमध्ये बोला.
ಮುಂಬೈ ಭಾಳ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು. ನಾವು ಲಗ್ನ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು ವಾಪಸ್ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
ಹೌದ್ರಿ. ते लग्न करून आलेत, कोणाच्या तरी लग्नाला गेलेले आणि लग्नाहून ते आलेले आहेत <laughs> मुंबईचे. आम्ही पण मुंबईचेच आहोत. हा, आम्ही लग्न करून घरचं चाललोय आता देवाला. तर असं छान, आणि मला मुद्दाम आवडतं, मी सगळ्यांशी बोलत राहते. सो आता पाहू, खूप छान मजा करायची आहे आणि यल्लमाचं दर्शन तर छानच होईल, त्यामुळे शेअर करेन मी सगळं. तर चला मग हा ब्लॉग मी इथे शेवट करते. हुबळी स्टेशनपर्यंत म्हणजे मुंबई टू हुबळीचा आमचा प्रवास झाला. पुढचा ब्लॉग येईल, त्याच्यामध्ये पुढे आम्ही देवदर्शनाला जाऊ, ते तुमच्याबरोबर शेअर करेन. सो ब्लॉग्स पहा, नवीन असाल तर लाईक शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.